महाराष्ट्रातील पूजा खेडकर प्रकरणानंतर अनेक अधिकाऱ्यांच्या गैरप्रकाराची चर्चा झाली. बोगस प्रमाणपत्र, गैरप्रकार देखील समोर आले. आता त्यानंतर एक महिला तहसीलदार वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आली आहे. त्या महिला अधिकाऱ्याचं नाव आहे oshin sharma. सोशल मीडियावर लोकप्रिय असलेल्या हिमाचल प्रदेशच्या प्रशासकीय अधिकारी oshin sharma यांना सोशल मीडियाचे रील्स आणि इन्फ्लुएन्स होणं महागात पडलेलं आहे. सोशल मीडियावर पाच लाखांहून अधिक फॉलोअर्स असलेल्या शर्मा यांची राज्य सरकारकडून उचलबांगडी करण्यात आली. त्यांच्या कार्यालयात अनेक कामं प्रलंबित पडलेली असल्याचं आढळून आल्यानंतर सरकारने त्यांची बदली केली. महत्त्वाचं म्हणजे त्यांची कोणत्याही पदावर नियुक्ती करण्यात आलेली नाही, त्यामुळे त्यांच्यावर कारवाई तर केली जाणार नाही ना, अशी देखील चर्चा रंगली आहे. oshin sharma या संधोल येथे तहसीलदार म्हणून कार्यरत होत्या. त्यांना काही दिवसांपूर्वी उपविभागीय अधिकारी यांनी कारणे दाखवा नोटीस देखील बजावली होती. विभागीय आयुक्त यांनी त्यांच्या कामाचा आढावा घेतला. त्यात असं आढळून आलं की oshin sharma यांच्याकडून प्रशासकीय कामं वेळेत केली जात नाहीत, त्याचा सर्वसामान्य नागरिकांना फटका बसत आहे. त्यानंतर एस डी एमला कारवाई करण्याचे आदेश दिले गेले होते. त्यांच्या कार्यक्षेत्रातील अनेक कामं प्रलंबित असल्याचं आढाव्यात आढळून आलं होतं. त्यानंतर सरकारकडून oshin sharma यांची आता बदली करण्यात आली आहे. oshin sharma या तहसीलदार पदावर होत्या. त्यांची बदली करताना मात्र कोणतीही जबाबदारी त्यांना देण्यात आलेली नाही. डिपार्टमेंट ऑफ पर्सनल या रिपोर्टमध्ये हे निर्देश देण्यात आलेले आहेत. oshin sharma या सोशल मीडियावर सक्रिय असतात. फेसबुकवर त्यांचे अडीच लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत, तर ट्विटरवर त्यांचे दोन लाख आणि यूट्यूबवर साठ हजारांपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. तर इंस्टाग्रामवर त्यांचे रील्स हे चर्चेत असतात. त्यांना कामातील दिरंगाईबद्दल नोटीस बजावण्यात आली, तेव्हापासून त्या सोशल मीडियावर अधिक चर्चेचा विषय ठरत होत्या. oshin sharma या मूळच्या चंबा जिल्ह्यातील भरमोरच्या रहिवाशी आहेत. त्यांचे वडील धर्मशाळा येथे कार्यरत होते. पंचवीस एप्रिल दोन हजार एकवीसमध्ये oshin sharma यांचा विवाह धर्मशाळा येथील त्यावेळचे भाजपचे आमदार असलेल्या विशाल नेहरिया यांच्यासोबत झाला होता. मात्र विशाल यांच्यावर त्यांनी मारहाण आणि छळ केल्याचा आरोप केला होता. त्यानंतर दोघांनी घटस्फोट घेतला. पंजाब विद्यापीठात रसायनशास्त्रात पदव्युत्तर पदवीपर्यंत शिक्षण त्यांनी घेतलं. त्यांना खरं तर डॉक्टर व्हायचं होतं, पण काही काळ विद्यार्थी राजकारणात त्यांनी काम केलं आणि नंतर ही परीक्षा दिली. यू पी एस सी देखील परीक्षा त्यांनी दिली होती, पण त्यांना अपयश आलं. अखेर हिमाचल प्रदेश प्रशासकीय सेवा परीक्षा देऊन दोन हजार एकोणीसमध्ये त्या प्रशासकीय अधिकारी झाल्या आणि बी डी ओ पोस्ट त्यांना मिळाली आणि आता त्या तहसीलदार झाल्या आहेत. मात्र आता त्यांची बदली झाल्यानंतर पुन्हा त्यांना कुठे नियुक्ती दिली जाते की कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण oshin sharma हे नाव पुन्हा चर्चेत आल्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.